Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी एम टी एस, बी टी एस, Manthan, Shreya, M winner या जे काही सर्व शालेय स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेची ही तासिका आहे. तसेच इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूलची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला तासिका करत चला. तर चला, आज आपण संख्याज्ञान हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण काय करणार आहोत, मागच्या तासिकेमध्ये आपण समसंख्या, विषम संख्या अभ्यासल्यात. आजच्या तासिकेमध्ये आपण मूळ संख्या, मूळ संख्या या मूळ संख्येलाच काय म्हटलं जातं, प्राईम नंबर, प्राईम नंबर्स. तर मूळ संख्या कुणाला म्हणायचं, ज्या संख्येस ज्या संख्येस त्याच संख्येने त्याच संख्येने व एकाने भाग जातो, व म्हणजे एकने भाग जातो. पहा काय म्हणते व्याख्या मूळ संख्येची, ज्या संख्येस त्याच संख्येने व एकने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. आलं का लक्षात? अशी संख्या की ज्या संख्येला त्याच संख्येने किंवा एकनेच भाग जातो, बाकी कुठल्या संख्येने भाग जात नाही. आता आपण उदाहरणादाखल जर घेतलं तर पहा, एक ही मूळ संख्या नाही बरं का, एक लक्षात घ्या, एक ही मूळ संख्या नाही, एक सोडून एक मूळ संख्या नाही.
आता आपण जर इथं संख्या लिहिल्या दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा असं जर संख्या लिहिल्या आपण तर दोनला दोननेच भाग जातो किंवा एकने. मग ही दोन का आहे, ही सॉरी ही दोन का आहे, मूळ आहे. तीनला एकने आणि तीनने जातो. चारला दोनने भाग जातो, मग चार मूळ संख्या आहे का नाही. पाचला एक आणि पाचनेच भाग जातो, पाच मूळ संख्या आहे. सहाला दोनने जातो, तीनने जातो, ही नाही. सात मूळ संख्या आहे, सातला सातनच किंवा एकनच भाग जातो, दुसऱ्या कुठल्या संख्येनं भाग जात नाही. आठला दोनने जाते, चारने जाते, ही मूळ संख्या नाही. नऊला तीनने जाते, दहाला दोनने जाते, पाचनं भाग जाते, मूळ संख्या नाही. अकरा मूळ संख्या आहे. बाराला दोन न जाते, तीन न जाते, चार न जाते, सहा न जाते, ही मूळ संख्या नाही. तेरा मूळ संख्या आहे. म्हणजे लक्षात आलं का, ज्या संख्येला त्याच संख्येने किंवा एकनेच भाग जातो, बाकी कुठल्या संख्येने भाग जात नाही, त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. मग आपण काय करू आता, इथं एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या लिहू. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या किती येतात? पंचवीस येतात. किती येतात? पंचवीस मूळ संख्या येतात एक ते शंभर पर्यंत. कोणकोणत्या येतात? दोन, चार, हे सॉरी हम्म
सर, तुमचा आता लिंक बघितली आम्ही.
तास चालू आहे आता सध्या.
सर, नवोदय.
पहा, मूळ संख्या कोणत्या येतात? दोन, तीन, पाच, सात हे दहा पर्यंतच्या मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस हे वीस पर्यंत, अकरा ते वीस पर्यंतच्या हे चार मूळ संख्या येतात. त्याच्यानंतर तेवीस, एकोणतीस हे एकवीस ते तीस पर्यंतच्या मूळ संख्या येतात. त्याच्यानंतर एकतीस, सदोतीस, एकतीस ते चाळीस पर्यंतच्या मूळ संख्या येतात. त्याच्यानंतर एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस हे एक्केचाळीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्या येतात. त्यानंतर त्रेपन्न आणि एकोणसाठ या एकावन्न ते साठच्या दरम्यानच्या दोन मूळ संख्या येतात. त्याच्यानंतर एकसष्ट सदुसष्ट या एकसष्ट ते सत्तरच्या दरम्यान येतात. त्यानंतर एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी या एकाहत्तर ते ऐंशी आणि त्र्याऐंशी एकोणनव्वद, एक्क्याऐंशी ते नव्वद आणि एक्क्याण्णव ते शंभरमध्ये सत्त्याण्णव एकच आहे. किती झाल्या हो? हे का हे झाल्या चार, एक ते दहा मधल्या ए हे चार, अकरा ते वीस आठ, आठ आणि हे दोन दहा, दहा आणि हे दोन बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस, बावीस आणि दोन चोवीस आणि एक पंचवीस. हे किती येतात टोटल? पंचवीस मूळ संख्या येतात, लक्षात ठेवा. दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. या पंचवीस काय आहेत? मूळ संख्या आहेत. कबीर, मानवी, पाखराळे, चाटे, घागरे, मंदाडे, स्वराली, गोरे, फुलारे, गंभीर, संस्कृती शिंदे, मंदाडे, आर्जव. आलं का लक्षात? मग आता या मूळ संख्येचे काय तुम्हाला मी गुणधर्म सांगतो. सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? दोन आहे. सर्वात लहान मूळ संख्या दोन आहे. त्यानंतर एकमेव सममूळ संख्या म्हणजे जेवढ्या काही मूळ संख्या आहेत त्याच्यामध्ये एकच मूळ संख्या सम आहे, ती कोणती आहे? दोन आहे. ही सर्वात लहान मूळ संख्या आणि स-, एकमेव सममूळ संख्या दोन. सर्वात मोठी मूळ संख्या, जसं सर्वात लहान मूळ संख्या दोन सांगता येते तसं सर्वात मोठी मूळ संख्या सांगता येत नाही. सांगता येते का? नाही. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या आहेत. किती? पंधरा मूळ संख्या आहेत. त्यानंतर एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज एक हजार साठ येते. किती येते? एक हजार साठ. शिवराज जाधव, शिंदे, चला डाके, केतकी दोन ही समूळ संख्या आहे. कबीर, सुरकर, मुळजे, केतकी, संस्कृती, फुलारे, चव्हाण. चला, केतकीची आणि माझी भेट झाली होती. केतकी उदगीरला आली होती परवाच्या दिवशी तेरा तारखेला. चला, मी स्टेटसला पण ठेवलं होतं बा, असेल आणखी सुद्धा केतकी सोबतचे फोटो आहे. केतकी, चला अभ्यास करा. आता जवळपास सर्वांना आज पास म्हणजे उद्यापासून सुट्ट्या लागत आहेत. आज शाळेचा आपला शेवटचा दिवस आहे, बरोबर आहे? उद्यापासून सुट्ट्या लागत आहेत. तर मी तुम्हाला आ-, काल एक पी डी एफ टाकली होती, ते प्रश्न लिहून घेतलेत का सर्वांनी? जेवढे येते तेवढे तुम्ही सोडवा. त्याच्यातले सोपे आहेत, आपल्याला झालेल्या अभ्यासक्रमावरचेच आहेत. लिहून घेतलेत का प्रश्न? यस नो काहीतरी सांगा.
चला, जोडमूळ संख्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान, सॉरी दोन मूळ संख्यांमधील दोन मूळ संख्यांमधील फरक दोनचा असल्यास त्या संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. पहा व्याख्या काय म्हणते, ज्या दोन मूळ संख्यांमध्ये ज्या दोन, आता पहा आपण काय करू, इथं शंभर पर्यंतच्या मूळ संख्या लिहू. कोणत्या येतात? दोन चार, सॉरी चारच येऊ लागले हे समसंख्येसारखं, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव हे पंचवीस आपण मूळ संख्या आपण लिहिल्या. आता पहा आपल्याला व्याख्या काय म्हणते, ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे. आता अशा संख्या निवडायच्या जोडी, दोनचा फरक आहे, इथं कितीचा फरक आहे? दोन तीन, एकचा फरक आहे, तीन पाच. हो का, हे पहिली जोडी काय मिळाली आपल्याला? तीन पाच, ही मूळ संख्येची जोडी आहे. त्याच्यानंतर तीन मध्ये पाच मध्ये दोनचा फरक आहे, पुढं पाच मध्ये आणि सात मध्ये दोनचा फरक आहे. हो का, ही दुसरी जोडी आपल्याला काय मिळाली? पाच सात. त्यानंतर सात आणि चार अकरा, अकरा आणि दोन तेरा, इथं तिसरी जोडी मिळाली आपल्याला अकरा तेरा, दोनचा फरक आहे. तेरा आणि चार सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, हो का, ही चौथी जोडी मिळाली आपल्याला सतरा एकोणीस, एकोणीस आणि चार तेवीस, तेवीस आणि सहा एकोणतीस, एकोणतीस आणि दोन एकतीस. हो का, ही पाचवी जोडी काय मिळाली? एकोणतीस आणि एकतीस, ही पाचवी जोडी मिळाली. एकतीस आणि सहा सदोतीस, सदोतीस आणि चार एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि दोन हो का हे त्रेचाळीस, ही पुढची जोडी मिळाली आपल्याला एक्केचाळीस त्रेचाळीस.
त्रेचाळीस आणि चार सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि सहा त्रेपन्न, त्रेपन्न आणि सहा एकोणसाठ, एकोणसाठ आणि दोन एकसष्ट. का ही जोडी मिळाली आपल्याला एकोणसाठ आणि एकसष्ट. त्यानंतर एकसष्ट आणि सहा सदुसष्ट, सदुसष्ट आणि चार एकाहत्तर, एकाहत्तर आणि दोन त्र्याहत्तर, एकाहत्तर त्र्याहत्तर, हे दोनचा फरक आहे. त्र्याहत्तर आणि सहा एकोणऐंशी, एकोणऐंशी आणि चार त्र्याऐंशी, त्र्याऐंशी आणि सहा एकोणनव्वद, एकोणनव्वद आणि आठ सत्त्याण्णव झालं. किती जोड्या मिळाल्या आपल्याला? ही आहे एक नंबर, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक ते शंभर पर्यंत आठ जोडमूळ संख्येच्या जोड्या येतात. एक ते शंभर पर्यंत आठ जोडमूळ संख्येच्या जोड्या येतात. किती? एक ते शंभर पर्यंत आठ जोडमूळ संख्येच्या जोड्या आहेत. आलं? चला पुढं. तर आपल्याला जोडमूळ म्हणजे कळालं, त्याला ट्विन प्राईम नंबर म्हणतात, ट्विन प्राईम नंबर. त्यानंतर सहमूळ संख्या, याला को प्राईम नंबर म्हणतात, को प्राईम नंबर. ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. हिरवे इमोजी टाकू नको हा, एकदा दोनदा झालं बस झाले की आता चालूच आहे. आता रिमूव्ह करायचे का का फोन करू? फोन लावू काय वडिलाला? ते डिलीट कर का कळवायचे पोलीस स्टेशनला? राणी हिरवे आईच्या नावाने किंवा दिदीच्या नावाने तू त्या आय डीवरून तासिका करतोय. तुझं गाव, नाव, सगळं सगळी माहिती कळते त्या आय डीवरून आपल्याला. हम्म पहा, सहमूळ संख्या, ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या. आता एकही सामायिक अवयव नसतो म्हणजे आपण जर या ठिकाणी समजा बारा आणि चौदा ह्या दोन संख्या जर घेतल्या तर या दोन्हीलाही दोनने भाग जातो. कितीने जातो? दोन्हीलाही दोनने भाग जातो. मग भाग न जाणाऱ्या संख्या पाहिजे. भाग न जाणाऱ्या संख्या म्हणजे बारा आणि आपण जर पंचवीस घेतलो तर या दोघालाही कुठल्या एका संख्येनं भाग जाते का बघा. कुठल्याच जात नाही. दोन न जाते का? नाही. तीन न जाते का? नाही. चार नाही, पाच नाही, कुठल्या संख्येनं. म्हणजे हे का आहेत? सहमूळ संख्या येतात बारा पंचवीस. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगतो की क्रमवार संख्या या सहमूळ संख्या असतात. बारा तेरा हे सहमूळ संख्या आहे, चौदा पंधरा सहमूळ संख्या आहे, एक्क्याण्णव ब्याण्णव कुठलीही क्रमवार दोन संख्या घ्या त्या का आहेत? सहमूळ संख्या असतात. एक्क्याण्णव ब्याण्णव आलं का लक्षात? तर या का आहेत? या सहमूळ संख्या आहेत. तुमच्या लक्षात आलं का? सहमूळ संख्या एकावन्न बावन्न. चला कबीर, छान. सहमूळ संख्येची जोडी आहे ती.
त्यानंतर आपण काय करू, संयुक्त संख्या घेऊ. संयुक्त संख्या कोणाला म्हणायचं? नैसर्गिक संख्येमधून एक व मूळ संख्या काढल्यास राहिलेल्या सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. पहा, संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? नैसर्गिक संख्येमधून एक आणि मूळ संख्या काढल्यास. आपण इथं नैसर्गिक संख्या लिहू, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, राहू दे, झालं, दहा, अकरा, बारा, तेरा. आपण आता ह्या काय केल्यात, इथं नैसर्गिक संख्या लिहिल्यात. व्याख्या काय म्हणते, नैसर्गिक संख्येमधून एक, हे एक काढून टाका आणि मूळ संख्या, मूळ संख्या कोणती आहे, ही दोन आहे, तीन आहे, पाच, सात, अकरा, तेरा. मग आता या काय आहेत राहिलेल्या, तुम्ही कुठे शंभर पर्यंत लिहा, त्यातल्या मूळ संख्या काढून टाका. या काय आहेत राहिलेल्या संयुक्त संख्या, कोणत्या राहिल्या, चार, सहा, आठ, नऊ, दहा, बारा, पुढं चौदा, पंधरा, सोळा, सतरा मूळ आहे, अठरा, एकोणीस मूळ आहे, वीस, एकवीस, बावीस, तेवीस मूळ आहे, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मूळ आहे, तीस, एकतीस, त्याच्यानंतर बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. हे काय आहेत असं संयुक्त संख्या येतात. मग आपल्याला यावरून एक लक्षात आलं तुमच्या, सर्वात लहान संयुक्त संख्या, सर्वात लहान खूप सोपी व्याख्या आहे ह्याची. एक आणि मूळ संख्या सोडायच्या, राहिलेल्या सर्व संख्या काय आहेत त्या संयुक्त. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? तो काही चार आहे. चारच्या अगोदरची तीन मूळ आहे, दोन मूळ आहे, एक ही एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त सुद्धा नाही. आलं का लक्षात? तुमच्या लक्षात आली का व्याख्या ही? सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? चार आहे. एक ते शंभर पर्यंत चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या येतात. किती येतात? चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. एक ही संयुक्त संख्या नाही, म्हणजे एक जी आहे ती काय आहे? संयुक्त संख्या नाही आणि ती मूळ सुद्धा नाही बरं का. आलं का लक्षात? एक जी आहे ती संयुक्त संख्या नाही, मूळ संख्या नाही. समजलं का तुम्हाला? केतकी, गंभीर, पिंगळे, चव्हाण, सुरवसे, मुळजे, मानवी, फुलारे, समर्थ मंदाडे, गौरी मंदाडे, स्वराली पिंगळे, संस्कृती शिंदे, स्वराली गोरे. आलं लक्षात तुमच्या? स्वराज गोरे. चला चला, जे पीडीएफ मी ग्रुपवर टाकलेली आहे ना, ती पीडीएफ तुम्ही सोडवा. त्याच्यात अवघड जाणारे प्रश्न आपण घेऊ इथं. आलं का लक्षात? वाटल्यास मी ऑनलाईन टेस्ट पण देईन तुम्हाला, आज देईन किंवा दुपारून पण देईन तुम्हाला मी आपल्या झालेल्या अभ्यासक्रमावर ग्रुपवर पाठवेन मी. हम्म चला, ते काल जे पीडीएफ दिले केतकी, ती पीडीएफ सोडवली का तू? चला, प्रश्न लिहून घ्या तर त्यामधले आणि सोडवा ते, काहीच अवघड नाही, सोपे आहेत. काय होतं त्या पीडीएफ मध्ये, प्रश्न काय आहेत त्या पीडीएफ मध्ये, प्रश्न काय आहेत आपण एकदा त्याला पाहू आपण.
चला, त्यामध्ये रोमन संख्या आहे, संख्या लेखन आहे, संख्येची स्थानिक किंमत याच्यावरच आहे, ते झालेलं आपल्याला दिलेल्या अंकापासून संख्या बनवणं आहे, विस्तारित मांडणी आहे. तुम्हाला जेवढं येते तेवढं सोडवा. बाकी आपण घेऊ इथं आपण पुन्हा सगळे प्रश्न. हम्म? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.